आतापर्यंत आपण अनेक विकासाचे काम केलेले आहे. पुढील विकासासाठी काय करणार?
पुढे असं आहे की सरकार आल्यानं केंद्रामध्ये आमचं सरकार या अगोदर आरूढ झालेलं आहे.
विकासासाठी काय रणनीती?
मोदी साहेब देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा झालेले आहेत. त्याच्या नेतृत्वाखाली म्हणून मी लोकांना सांगतोय, खासदार जो निवडून द्यायचा आहे तो सत्ताधारी पक्षाचा दिला तर काम करायला अजून त्याचं सोपं जाईल आपल्याला. विरोधी पक्षात बसून खासदार जो आहे तो आम्हाला न्याय देऊ शकणार नाही. आणि म्हणून मोदी साहेबांनी अपील केलेलं आहे लोकांना कालच की आपण मदत करा आणि आमचा खासदार भाजपचा निवडून द्या, हीच आमची भूमिका राहणार. सत्तेमध्ये बसणारा खासदार असला तर खूप त्याचा फायदा जिल्ह्याला होऊ शकतो डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनात, हे आमचा अँगल आहे. बाकी विधानसभेला सुद्धा बहुमत महायुतीचं येण्याची शक्यता निश्चित नाकारता येत नाही. गव्हर्नमेंटने अनेक योजना आणलेल्या आहेत, त्या योजनेचा फायदा लोकांना होऊ लागलेला आहे आणि त्या अनुषंगाने स्थिती चांगली आहे महाराष्ट्रामध्ये.
सर, उद्योगासाठी आपण जसं पा महा एम I D C आणण्याचं
उद्योग महाराष्ट्रामध्ये आणण्या आपलं एम I D सीचं काम सुरू आहे, ते पण बघता आपण दाखवा, लोकांना कळलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये नांद मराठवाड्यात उद्योग आले पाहिजे तर लोकांच्या हाताला रोजगार मिळेल अशी माझी भूमिका आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये रोजगार, गरिबांची घरकुलाचा विषय असो, रोजगार हाताला काम मिळालं पाहिजे ही भूमिका असो, जॉब्स मिळाले पाहिजे, चाहे मग इकडे असो किंवा बाहेर असो, या सगळ्या प्राथमिकता आहेत. आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये वेळोवेळी शासनाची धोरणं ही फ्लेक्सिबल राहिली तर शेतकऱ्याला ज्यावेळेस आधारभूत किंमत देण्याची गरज आहे त्यावेळेस खरेदी केला पाहिजे माल. आणि शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वेळोवेळी होणारे बदल जे आहेत ते लक्षात घेऊन धोरणामध्ये लवचिकता असली पाहिजे, हीच आमची भूमिका आहे.
आपल्याला विकास पुरुष म्हणून ओळखलं जातात. लोकांचं असं म्हणणं आहे की मुदखेडमध्ये एम I D C आणण्याचं होतं, मग काही लोकांनी त्याच्यात वाद टाकला म्हणून ते बंद आता येणार नाही का?
ठीक आहे, आता मागचा मागचा इतिहास आपण बाजूला ठेवू, पुढे काय करायचं, कामं चालूच आहेत ना, कुठे थांबली आहेत का? मुदखेडमधली भोकर अर्धापूर कामं थांबलेली नाहीत आणि जोपर्यंत मी या भागाचा लोकप्रतिनिधी आहे तोपर्यंत विकासाच्या कामाला कुठेही अडथळा येणार नाही. आला तो आम्ही तो तोडून काढू, पण इथला विकास आम्ही रोखू देणार नाही.
शेतकरीचा काही प्रश्न होता की साखर कारखाना बंद आहे, तर त्याच्यासाठी उसाला जे आहे सोळा महिने झालेले ते चालू व्हायला पाहिजे,
नाही, कारखाना बंद नाही आहे कुठला. कारखाने आता मंत्री समितीच्या निर्णयाप्रमाणे राज्यातले सगळे कारखाने पंधरा नोव्हेंबरपासून सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे कारखाना ठर शासनाने घातलेल्या निर्णयाप्रमाणेच आम्हाला जावं लागेल.
वाढ दरवाढची मागणी होत आहे.
दरवाढ आता होत नसते, दरवाढ सीझन संपताना मग तो निर्णय घेतला जातो. त्यामुळे यावर्षीचा दर जो आहे तो सुरुवातीला बसून ठरवला जाईल आणि त्याप्रमाणे शेतकऱ्याला मॅक्सिमम कसा फायदा होईल निश्चित आमचा प्रयत्न राहील.
आपण मुस्लिम समाजासोबत प्रत्येक ठेवा राहिलेले आहेत आणि मुस्लिम समाज आपल्याला मानतो, परंतु हा निवडणूकमध्ये सुद्धा आपल्याला मानणार आहेत, तर आपण त्यांचे दूर झाले असं काय दिसतो?
नाही, अजिबात नाही. आम्ही मुस्लिम समाज असो किंवा दुसरा कुठलाही समाज असो, मी त्यांना सर्वांना माझी भूमिका आहे की मुस्लिम असो, दलित असो, ओबीसी असो, मराठा असो, सर्वांना, आणि ओबीसीमध्ये सुद्धा लहान लहान मायक्रो मायनॉरिटीज आहेत, सगळ्यांना मदत करायची आमची भूमिका आहे. माझा अजेंडा डेव्हलपमेंटचा आहे, माझा एज माझा अजेंडा सामाजिक सलोख्याचा आहे आणि म्हणून मताचे विभाजन होऊ द्यायचं नाही, एकोप्याने आपल्याला सर्व काम करायचं, हीच माझी भूमिका आहे.
आरक्षणाचा मुद्दा आहे सर, मुस्लिम आरक्षण आहेत, मराठा आरक्षण आहे, धनगर आरक्षण आहे, यानंतर आपण येणाऱ्या
सामाजिक हे सगळे विषय आता न्यायालयाच्या चौकटीच्या बाहेर जात अस जाय जाता येत नाही.
येणाऱ्या
न्यायालयाच्या चौकटीच्या मधून मार्ग कसा काढायचा हा त्यातला प्रमुख मुद्दा आहे.
सर आता आपण दोन आहेत, श्रीजया चव्हाण आहे, संतू हंबर्डे आहेत, संतोष तुकाराम, ह्या दोघांना कसं वाटतं आपल्या भाजप विजय करण्यासाठी आपण काय आव्हान करणार?
या दोघांना आपण पाहत आहे, आम्ही दोघांचाही प्रचार करतोय, लोकसभेचाही प्रचार सुरू आहे, विधानसभेचाही प्रचार चालू आहे. त्यामुळे अतिशय चांगली परिस्थिती भोकर विधानसभाची नक्कीच राहणार आहे.
सर, लाडकी बहीण योजना एक चांगली योजना आहे, ते पुढं चालू राहावं, फक्त निवडणूकपर्यंत असं होते असं म्हणणं आहे.
निश्चित असं अजिबात नाही. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे की लाडकी बहिणाची योजना निवडणुकीनंतर सुद्धा चालू राहणार आहे. सरकार आमचं राहणार, सर्व गोष्टी चालू राहतील.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.